अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कोकणातील युवकांना जॉबची संधी मिळणार आहे, कारण सिंधुदुर्ग भाजप आणि भारतीय जनता युवा प्रदेश मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. याबाबतची घोषणा भाजपचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे. पाहुयात सिंधुरत्न जॉब फेअर सावंतवाडीत कधी आणि कुठे होणार आहे.
कार्यक्रमाकडे अत्यंत सकारात्मक दृष्टीने आणि खूप यशस्वी होईल अशा अपेक्षेने मी बघतोय. याचं कारण असं आहे की विशाल परब जे आमच्या युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीसाठी हातात घेतलेले सगळे उपक्रम हे भव्य दिव्य असे असतात. त्यांना टेक्नॉलॉजीची चांगली जोड असते, त्यांचं नियोजन चोख असतं. त्यामुळे त्यांनी जी अपेक्षा केली आहे की वीस हजाराच्या वरती रत्नागिरी सिंधुदुर्गातले युवक या ठिकाणी येतील, एकशे वीस कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना रोजगार देता येईल. त्याचप्रमाणे ज्यांना त्या दिवशी नियुक्तीपत्र देणं स-, सो हे होणार नाही, जमणार नाही किंवा शक्य होणार नाही, त्यांच्यासाठी सुद्धा जॉब कार्डची एक विशेष योजना त्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे हा चांगल्या पद्धतीचा रोजगार मेळावा होईल आणि तो पूर्णतः सक्सेसफुल होईल. राणे साहेबांचं मंत्रालय असेल, पालकमंत्री असतील, निलेशजी राणे, नितेश राणे, सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीची युवा विंग म्हणून, अ, जे रोजगारासाठी केलं पाहिजे, युवकांसाठी केलं पाहिजे, ती एक चांगली गोष्ट या ठिकाणी घडत आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून मला खूप याचा आनंद आहे आणि माझ्या शुभेच्छा आणि सहकार्य युवा मोर्चाच्या पाठीशी आहे. जनता युवा मोर्चाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विशाल परब, अ, प्रदेशाचे उपाध्यक्ष संदीप मेस्त्री आहेत आणि आपले जे सगळे युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत, हे सगळ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांच्यासोबत या क्षेत्रामध्ये काम करणारी जी युवा हब म्हणून कंपनी आहे त्याचेही, अ, त्याचीही मंडळी सोबत आहेत या सगळ्या टेक्नॉलॉजीला जोडणारी. नक्कीच आपल्याला सगळ्याला, सगळ्यांना माहीत आहे की जशी परिस्थिती सध्या आहे त्यामध्ये बेरोजगारी आहे हे काही नाकारता येत नाही, परंतु या सगळ्या मेळाव्यामध्ये इयत्ता पाचवी ते पदवीधर सगळ्या क्षेत्रातले या सगळ्यांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे आणि आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीच्या संधी ज्या आहेत त्याही खूप चांगल्या पद्धतीच्या असतात. ज्या माणसाकडे, ज्या व्यक्तीकडे स्किल आहे त्या सगळ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे सगळ्याच बेरोजगार किंवा आता जस्ट पा-, पासआउट झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि ज्या लोकांना आवाहन करेल की तुम्ही या संधीचा लाभ घ्यावा आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला एक एक प्रगतीच्या दिशा पुढच्या सगळ्या कंपन्या ही सुरुवात आहे. त्यामुळे पुढे पुढे तुम्हाला जाण्यासाठी या मेळाव्याचा नक्कीच उपयोग होईल. त्यामुळे आता तुमच्या शिक्षणाला, तुमच्या पात्रते, शैक्षणिक पात्रतेला साजेसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. त्यातून तुम्ही पुढे पुढे जाऊन आणि प्रगती करणं हे तुमचं काम आहे.
बघा, रोजगार मेळावा कार्यक्रम हा आम्ही भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा तसंच सिंधुदुर्ग युवा मोर्चा, रत्नागिरी युवा मोर्चा अशा सगळ्यांच्या विद्यमान आयोजनामध्ये सगळी लोकं आहेत. भारतीय जनता पक्ष माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, तसंच आमच्या या महाराष्ट्र राज्याचे आमचे भारतीय पं-, पक्षाचे, अ, प्रदेशचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमचे सध्या महाराष्ट्रामध्ये एकदम तडफदार नेतृत्व फडणवीसजी साहेब, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री रवी-, रवींद्रजी चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या मदतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही या जिल्ह्यातील दोन्ही जिल्ह्यातील तरुण युवक आणि युवती यांच्यासाठी हे जे सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन चांगल्या प्रकारे आमच्या सगळ्या मंडळींनी केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण कोकणातील युवक युवतींना तळ कोकणातनं मुंबई पुण्यामध्ये जावं लागतं, हे कुठेतरी थांबावं आणि मुलांना रोजगार इथे मिळावा याचं नियोजन आयोजनची पत्रकार परिषद आज आम्ही घेतली. आज या पत्रकार परिषदेचं कारण एवढंच आहे की या कार्यक्रमाचं अचानकपणे मुलांपर्यंत जाणं आणि तिथे गर्दी न होणं, त्याच्यासाठी दहा दिवस पंधरा दिवस अगोदर आम्ही आयोजन डिक्लेरेशन केलं. ह्याचं कारण एवढंच की या क्यू आर कोड आणि वेबसाईट ही त्या मुलांमध्ये जाणं आणि मुलांच्या या बेरोजगारीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाचा चांगला उपयोग व्हावा, त्यांच्या पूर्ण जीवनासाठी उपयोग व्हावा, याच्यासाठी आम्ही हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलंय. विशेष करून आमच्या देशाचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसंच या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते निलेशजी राणे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. तसंच कणकवली मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणे साहेब यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये आम्ही आग्रह केलेला आहे की आपण यावं. विशेष म्हणून महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस विक्रांतजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युवा मोर्चाचे लोणीकर साहेब अध्यक्ष यांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे. आज हा सिंधुरत्न जॉब फेअर कार्यक्रम मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल. रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रममध्ये नोकऱ्या त्याच दिवशी त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही दिल्या जातील याचं आयोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रमाचा भारतीय जनता पक्षाकडनं आयोजन होणं आणि करणं, त्याच्यासाठी मला लाभलेली सगळ्या माझ्या मित्रमंडळींची आणि आमच्या पक्षाकडनं संपूर्ण वरिष्ठांची जी लागलेली ताकद, याच्यामुळे या जिल्ह्यातील तरुणांना चांगला रोजगार मिळेल एवढीच मी आशा बाळगतो. एकशे वीस ते शंभर कंपन्या आहेत, गोव्यामधील जास्त कंपन्या आहेत, पुण्यामधील आहेत, मुंबईमधील आहेत.
अनेक ठिकाणच्या कंपन्या आहेत, काही I T park आहेत, फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत. आणि कार्यक्रमच्या उद्घाटनासाठी आणि प्रमुख पाहुणे म्हणून मी आमचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसंच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब, निलेशजी राणे साहेब, या सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांना मी, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, आमचे युवा मोर्चाचे मिस्त्री साहेब, या सगळ्यांनी आज संजूभाई परब पण आले, या सगळ्यांनी आम्ही आग्रह केला आणि ते सर्वजण नेते येत आहेत. त्याचप्रमाणे हा कार्यक्रमचं ठिकाण जिमखाना मैदान सावंतवाडी, शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस आणि त्याच्यासाठी संपूर्ण वेबसाईट आणि त्याचा क्यू आर कोड आज आम्ही संपूर्ण प्रेस पत्रकारांच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून जाहीर करत आहोत. सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन आणि हेड नंबर देतो मी, मोबाईल नंबर. तिथे नंबर जो आहे तो eight four zero eight zero one five three one zero हा एक नंबर आहे. पुन्हा एकदा eight four zero eight zero one five three one zero हा मोबाईल नंबर एक झाला. दुसरा नंबर देतोय eight one four nine one six five zero six nine दुसरा नंबर आहे हा. तो पुन्हा देतोय दुसरा number eight one four nine one six five zero six nine. हे असे दोन नंबर दिलेले आहेत. बाकी इतर काही माहिती पाहिजे असेल तर आम्ही भारतीय जनता पक्ष हे आमचे प्रमुख कार्यालय आहे आणि आमच्या अध्यक्ष साहेबांच्या ऑफिसला आम्ही अनेक माहिती पत्रकं लावणार आहोत इथे. जर विशेष काय माहिती पाहिजे असेल तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये यायला हरकत नाही आणि इथे माहिती आमची मुलं देतील, साहेबांच्या अध्यक्षतेखाली तिथे माहिती पुरवली जाईल आणि आणि पत्रकार परिषदेमध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती आम्ही वेबसाईटला डिक्लेअर करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.